Sir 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 sir.
मी तो कवी संमेलनाला आलेलो आहे. पण भेटून घ्या, साडेपाच वाजता लावून हो, मी आलो पण करतोच हो.
गिरीश गांधी सरांना त्यांच्या जन्मदिवसाच्या लाख लाख हार्दिक सदिच्छा. त्यांना दीर्घायुष्य मिळो आणि निरामय आयुष्य मिळो यासाठी मी मंगलकामना करतो. कारण आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्तच एक कवी संमेलन ठेवलेलं आहे. मंचावर बसलेले कुलसंगे सर, सावरकर मॅडम आणि या कार्यक्रमाचे आयोजक चक्रधरजी आणि संयोजिका धनविजय आणि आपण सारे माझे मित्र, कवी मित्र. छोटीशी एक कविता आहे. आपण जन्म मृत्यू आपल्या हातात नसतो, तरी परंतु जन्म जन्म तर नसतोच, पण मृत्यूबद्दल आपण काही बोलू शकतो की आपला मृत्यू कसा असावा, तो होतो नाही होतो तसा ती गोष्ट वेगळी आहे, परंतु आपण विचार करतो की असा आपला मृत्यू व्हावा. बस तो संदर्भ आहे या कवितेमध्ये लहानशा. एक शाश्वत सत्य आहे की उगवलेला सूर्य हा अस्ताला जातो. एक शाश्वत सत्य आहे की उगवलेला सूर्य अस्ताला जातो, तसंच माणसाचं असतं. जन्मलेल्या माणसाचा मृत्यू हा अटळ असतो. जन्मलेल्या माणसाचा मृत्यूही अटळ असतो, परंतु मृत्यू मृत्यूत फरक असतो. परंतु मृत्यू मृत्यूत फरक असतो. कुणी अंधारातच जगतो आणि अंधारातच मरतो, तर कुणाच्या वाट्याला सम्राटासारखे शाही मरण येते. म्हणून आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कसं मरण हवे. तुम्ही आता ठरवा की तुम्हाला कसे मरण हवे. जगत जगत कुळत कुळत जगून मरण हवे की एखाद्या सम्राटासारखे मरण हवे. तुम्हाला जर एखाद्या सम्राटासारखे शाही मरण हवे असल्यास, तुम्हाला जर एखाद्या सम्राटासारखे शाही मरण हवे असे वाटत असल्यास तुम्हाला बुद्धासारखे जगावे लागेल. तुम्हाला बुद्धासारखे जगावे लागेल. जय.